नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी परत एकदा आपलं स्वागत करतो आपल्या subhadraa Farming या यूट्यूब चॅनलवर. आज परत आपण उभे आहोत आपल्या कांद्याच्या प्लॉटवर. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी 13-40-13 खत देताना हा व्हिडिओ बनवला होता. साधारणपणे 65 ते 70 दिवस त्यावेळेस आपल्या कांद्याला झाले होते. आज आपल्या कांद्याला जवळपास 75 ते 80 दिवस पूर्ण झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये आपल्या कांद्याची वाढ कशी झाली आहे, फ्लॉवर हेड्स कशा प्रकारे उकललेले आहेत, मधमाशीचा वावर कसा आहे. तुम्ही सगळ्या प्रकारे बघू शकता की बियांची जी दांडी आहे तिची वाढ कशा प्रकारे झाली आहे. 13-40-13 दिल्याने नक्कीच आपल्या पिकाला फायदा झालेला आहे मित्रांनो, कारण की फॉस्फरसमुळे आणि पोटॅशियममुळे योग्य वेळेवर दिल्याने 100% आपल्या पिकाला फायदा होतो. तर आज मित्रांनो आपल्याला अजून एक खताचा डोस आपल्या कांद्याच्या पिकाला द्यायचा आहे. तो म्हणजे सध्या आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट द्यायचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये आणि 2 दिवसाच्या गॅपने आपल्याला आता 0-52-34 सोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा कांदा 65 ते 70 दिवसाचा होईल तेव्हा तुम्ही कुठलं खत सोडलं होतं किंवा कुठलं खत देणार आहात याची कमेंट मला नक्की द्या. आणि 65 ते आता जवळपास 80 दिवस, 78 ते 80 दिवस आपल्या कांद्याला झालेले आहेत. तर आता आपल्याला 0-52-34 विथ मायक्रोन्युट्रिएंट सोडायचे, ज्याच्यामध्ये की बोरॉन असणार आहे, मॅग्नेस असणार आहे, झिंक असणार आहे, फेरस असणार आहे, या सगळ्यांचं मिश्रित असं कॉम्बिनेशन आपण आणलेलं आहे. एकरी 5 किलो आपल्याला सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता की व्हिडिओमध्ये मी आता सध्या मायक्रोन्युट्रिएंट्सचं एक प्रोडक्ट आणले बाजारामधून. तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगतो की कुठल्याही कंपनीचं घ्या, पण दर्जेदार कंपनीचं घ्या, जेणेकरून आपण आपल्या पिकाला जे पैसे खर्च करतोय त्या पैशाचा आपल्या पिकाला 100% फायदा झाला पाहिजे, आपले पैसे वाया नाही गेले पाहिजे. तर वनिता ॲग्रोचं मायक्रोन्युट्रिएंट मी आणलेलं आहे, ज्याच्यामध्ये फेरस आहे, झिंक आहे, कॉपर आहे, बोरॉन आहे, असे विविध प्रकारचं मायक्रोन्युट्रिएंट्स. आता मायक्रोन्युट्रिएंट्स कशा ती पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी त्याला पिकाला खायला पण लागेल, तर हेच मायक्रोन्युट्रिएंट्स आपण त्याला पुरवतो, जेणेकरून पिकाची या स्टेजला चांगली वाढ होईल आणि आपलं पीक जे आहे ते चांगलं सुदृढ राहील. वातावरणापासून सगळ्या गोष्टीपासून त्याला जर लढायचं असेल, बुरशांपासून कुठल्या कुठल्याही रोगराईपासून त्याला जर लढायचं असेल तर त्याच्यामध्ये ताकद असणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण मायक्रोन्युट्रिएंट देतो आणि सर्वांगीण वाढ होण्यासाठी आपण त्याला खत देत असतो. तर आत्ता मित्रांनो आपल्याला 0-52-34 सोडायचं 2 दिवसाच्या गॅपने. वेगवेगळे व्हिडिओ न बनवता मी आत्ता एकच व्हिडिओ कंबाईन बनवतोय. आज तुम्ही बघू शकता आता पंपाच्या सहाय्याने मी मायक्रोन्युट्रिएंटचं पुरवठा चालू आहे आणि आता 2 दिवसाच्या गॅपने परत आता 0-52-34 सोडणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 0% नायट्रोजन भेटणार आहे. आत्ता या स्टेजला आपल्याला नायट्रोजनची काही एक गरज नाही, म्हणजे आत्ता सध्या आपल्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे शाखा वाढ या गोष्टीवर आपल्याला बिलकुल भर द्यायचा नाही. आत्ता फक्त आपल्या पिकाचा जो मूळ लक्ष आहे की बी चांगलं असलं पाहिजे, त्याची फळधारणा चांगली झाली पाहिजे आणि त्याची चांगल्या प्रकारे क्वालिटी आपल्याला मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला फॉस्फरस जास्त आणि पोटॅशियम जास्त असे असलेले कुठल्याही कंपनीचं तुम्ही खत घेऊ शकता. आता खताचं जर सांगायला झालं ते देखील मी वनिता ॲग्रोचं आणलेलं आहे 0-52-34, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता 0-52-34, ज्याच्यामध्ये 52% आपल्याला फॉस्फरस बघायला भेटतं आणि 34% आपल्याला पोटॅशियम. आता पोटॅशियम सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे मित्रांनो, आपण पोटॅशियम कशासाठी देतो.
जे मूळ गुणधर्म असतो बियांचा, कुठल्याही पिकाचा, म्हणजे त्याचं बियाची क्वालिटी चांगली होण्यासाठी, वजनदार होण्यासाठी, चकाकी येण्यासाठी, पॉलिश चांगली येण्यासाठी, त्याचा जो मूळ गुणधर्म आहे तो टिकून राहण्यासाठी आपण पोटॅशियमयुक्त खतं देत असतो. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा की 75 ते 80 दिवसामध्ये जर तुमचा टोळ कांदा असेल तर तुम्ही कुठलं खत देताय आणि कुठलं मायक्रोन्यूट्रिएंट वापरताय आणि कुठल्या कंपनीचं वापरताय. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आणि हो मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट राहिली. आता साधारणपणे मी याचं पाणी याच्या आधी 8 ते 10 दिवसाच्या आधी पाणी दिलं होतं, ज्यावेळेस आपल्याला 13-40-13 हे विद्राव्य खत आपण सोडलं होतं. सोबत आपण कॅल्शियम आणि बोरॉनची फवारणी देखील घेतली होती आणि पाव लिटर आपण ड्रिपद्वारे पण सोडलं होतं. तर मित्रांनो, पाण्याचं जे असतं ते आता 8 दिवसाच्या नंतर मी परत एकदा पाणी चालू केलं आहे. आज सकाळी मला माहिती होतं की आपल्याला खत सोडायचं आहे किंवा मायक्रोन्यूट्रिएंट सोडायचे, त्यासाठी मी 1 तास मोटर आधी चालू ठेवली. त्याच्यानंतर आता हे परत आता तुम्ही बघू शकता की पंपाद्वारे आता मी खत देणं चालू केले, म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट देणं चालू केले. आणि हे दिल्याच्या नंतर 2 तास परत आपल्याला ते चालू ठेवायचे, जेणेकरून लॅटरल सगळे रिकामे होतील आणि आपल्या जमिनीमध्ये पुरेपूर ओलावा राहील. मित्रांनो, याची काळजी घ्या, खूप जास्त पाणी देणंही गरजेचं नाही आणि खूप कमी पाणी असणंही गरजेचं नाही. व्यवस्थित ताण द्या, चांगलं पाणी द्या, म्हणजे जेणेकरून आपण जे खत देतोय ते झाडांच्या मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.